बघा मित्रांनो, अर्पिता कसलो पैसे देणार आहे आज मला म्हणून. आणि त्या पैशाचं का नाही मी बाजार आणणार आहे आणि त्या पैशानं काय होणार आहे, अर्पिताचं फुल पोट भरणार आहे जेवण केल्यावर आणि माझं पण भरणार आहे. बघू कसलं पैसे किती देती, जुन्या काळातले देती का नव्या काळातल्या नोटा देती काय माहित.
अहो ऐ ऐका तर की आज गणपती यायचं तर बाजार नाही काय नाही, बाजार घेऊन या जावा तुम्ही.
काय ग? हां बर बर. अं, पैसे नाही ते माझ्याजवळ, तुझ्याजवळ दे की अगं पैसे.
मी देते की
अरे वा, मग छानच की अगं, तुझ्याजवळ पैसे आहेत म्हणल्यावर काय अडचण नाही अगं.
हातात देते, ऑनलाईन सुद्धा देत नाही.
हातात देते हो कॅश म्हण की.
हां हां कॅश, रोख कॅश देते.
वा वा वा, छान छान.
हां किती द्यायचं, किती द्यायचं पैसे तुम्हाला?
बरं दे बरं, दे की काय जेवढं आहे ते तेवढं दे तुझ्याकडं.
तसं नाही, बाजार पोत द्यायचं. लय लय दिल्या कुठं दहा रुपये नेऊन चला गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया करून.
अगं गणपती बाप्पा मोरया नाही, आपल्याला खायलाच बाजार आणतो गणपती बाप्पाला आपल्याला.
हं, बरं थांबा हो, काय देते. एक दोन तीन चार पाच, सहाशे रुपये आहेत बघ.
किमान हजार रुपये तर दे बघ. सहाशे रुपये तर बरं असू दे, माझ्याजवळचं चारशे टाकतो आणतो, दे लवकर चल.
धरा, नीट सांभाळून न्या, पडतील कुठं तर.
तर बघा मित्रांनो, होय होय होय, चालते चालते.
काळजी घ्या हा स्वतःची.
हां बरं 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 बरं, येऊ का मग?
बरं या आता, या.